मित्रांनो, दसराही संपला आणि आता जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांना खऱ्या अर्थाने एक लायसन भेटलं आहे नॉनव्हेज खाण्याचं. त्यामुळे आता उद्यापासून मटणं चटणं याच्या पार्ट्याही वाढतील. आणि बोल्हाई मटण हे काय असतं, ह्या प्रथेमागे कोणती कारणं आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? बोलाई आणि बोकडाचं मटण असे दोन प्रकारचे मटणं असतात. यामध्ये काय फरक असतो, काय साम्य असतं, अनेक जणांना हा गोंधळ अजूनही समजत नाही. यातील बोलाई मटण माहिती नाही असा माणूस असू शकतो का? तर मित्रांनो, आपलं पुणे म्हणजे जग असतं असं नसतं. पुणे जिल्हा आणि आजूबाजूचा भाग सोडला तर आयुष्यभर लोकांना बोलाई मटण नावाची भानगडच माहिती नाही आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील लोक जेव्हा पुण्यात येतात तेव्हा त्यांना हॉटेलात बोलाई मिळेल अशी पाटी दिसती. मग ते चौकशी करतात आणि समजतं की ही वेगळीच भानगड आहे. मला पण अनेकदा माझ्या मराठवाडा तसंच विदर्भातील मित्रांनी फोन करून विचारलं, अरे ते बोलाई काय असतं? पहिल्यांदा मला पण आश्चर्य वाटलं. नंतर पुण्याच्या बाहेरील लोकांना विचारलं तर कमी अधिक फरकांनी लोकांना माहिती होतं. विशेष म्हणजे पुण्यातील लोकांना बोलाईबद्दल विशेष असं माहिती नाही आहे. फक्त माहिती आहे की बोलाई आणि बोकडाचं मटण हे असे दोन प्रकारचे मटण असतात, एवढंच त्यांना माहिती आहे. तर मित्रांनो, बोलाई म्हणजे मेंढीचं मटण. सर्वसाधारण महाराष्ट्रात बोकड कापला जातो, पण ज्यांना बोलाई असती ती लोक बोकड खात नाहीत, ती मेंढीचं मटण खातात. बोकडाचं मटण न खाण्यामागचं ते सांगतात की त्यांना बोलाई आहे. बोलाई ही पुणे परिसरातील जागृत देवी. बोलाई मातेचं प्रसिद्ध मंदिर पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वाडे बोल्हाई गावात आहे. ही देवी ज्यांना असती त्यांना बोकडाचं मटण चालत नाही. फक्त बोकडाचं मटण चालत नाही इतक्यावर हा विषय संपत नाही, तर बोकडाचं मटण ज्या भांड्यात केलं जाईल अशी भांडी देखील सदर व्यक्ती वापरत नाहीत. एखाद्याच्या हॉटेलमध्ये बोकडाचं मटण आणि मेंढीचं मटण एकत्रितपणे मिळत असेल तर अशा हॉटेलमध्ये देखील हे व्यक्ती जात नाहीत. थोडक्यात काय तर बोकडाचं मटण हा विषय फक्त न खाण्यापुरता मर्यादित नसतो, तर अगदी शिवाशिव सारख्या प्रकार बोकडाच्या मटणाबाबत ही लोक पाळत असतात. पुण्याच्या आसपासच्या परिसरात, पुणे शहरात बोलाई मातेच्या नावावर अनेक दुकानं आहेत. आपल्या घराला अनेकांनी देवीचं नाव देखील दिलं आहे. एक अंदाज म्हणून हा नकाशा देत आहे, कारण त्यातूनच कोणकोणत्या भागातील लोकांना बोलाई देवी आहे हे समजून जाईल तुम्हाला. तर मित्रांनो, पुणे शहराजवळच वाघोलीपासून काही अंतरावर वाडे बोल्हाई इथे बोलाई देवीचं प्रसिद्ध असं मंदिर आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून पसरलेले भक्तगण इथे दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या आवारात पांडवकालीन तळे असून यात हातपाय धुतल्यानंतर त्वचेचे विकार बरे होतात अशी श्रद्धा आहे. चुकून एखाद्याने बोकडाचं मटण खाल्लं तर त्याला हातापायावर चट्टे उठतात. त्यांनी ह्या पाण्यामध्ये हातपाय धुतल्यानंतर मनोभावी माफी मागितल्यानंतरच हे चट्टे दूर होतात अशी देखील एक श्रद्धा आहे. अश्विन महिन्याच्या रविवारी देवीची यात्रा भरती. बोलाई पार्वतीचा अवतार समजली जाते, त्यामुळे देवीला बोकड कापला जात नाही. या कारणानेच भक्तगण देखील बोकडाचं मटण खात नाही.
येथील मंदिर पांडवकालीन आहे. बोल्हाई देवीचा ओलांडा हा प्रकार इथे असतो. यामध्ये रविवारी मुख्य मंदिरापासून बोल्हाई देवीचं माहेरघर असणाऱ्या डोंगरावरील मंदिराकडे वाजत गाजत पुजारी जातात. त्यावेळी आरती घेऊन पुजाऱ्याने आपल्याला ओलांडून जावे अशी प्रथा असते. दोन्ही बाजूनी रस्त्यावर भाविक लोटांगण घालतात व पुजारी त्यांना ओलांडून जातात. त्याला देवीचा ओलांडा म्हणतात. आता ही झाली देवीची माहिती. मुख्य मुद्दा अजूनही राहतो तो म्हणजे प्रथेमागच्या कारणांचा. देवीला बोकडाचं मटण चालत नाही, त्यामुळे भक्तगण देखील बोकडाचं मटण खात नाहीत. ही प्रथा नेमकी कशी आली असेल याबाबत आम्ही वेगवेगळ्या लोकांशी बोललो. ज्यांना देवी आहे अशा व्यक्तींसह ज्यांना देवी नाही आहे अशा व्यक्तींपर्यंत प्रत्येकाचं म्हणणं हेच होतं की ती प्रथा आहे आणि आम्ही पाळतो. एखाद्या दुसऱ्या व्यक्तीने बोकडाचं मटण खाल्ल्यानंतर त्याच्या अंगावर उठलेल्या चट्ट्यांबद्दल देखील सांगितलं. काही जणांनी प्रयोग म्हणून बोकडाचं मटण खाल्लं, पण चट्टे उठल्यानंतर देवीचा प्रकोप समजला आणि माफी मागितल्याचीही कबुली दिली. म्हणून हा विषय काही अभ्यासू लोकांना मी विचारला. बऱ्याच प्राध्यापक, ज्येष्ठ पत्रकार अशा लोकांना विचारल्यानंतर त्यांनी दोन शक्यता व्यक्त केल्या. एक म्हणजे भौगोलिक परिसराचा अभ्यास करता पूर्वीच्या काळी इथे मेंढ्यांचं प्रमाण जास्त असावं, तुलनेत शेळ्या कमी असावेत. शेळी ही गरिबाची गाय समजली जाते. हा परिसर मुख्यतः डोंगराळ आहे. इथे शेळी वाचली तर एखाद्या गरिबाच्या संसाराचा गाडा हाकला जाऊ शकतो. अनेक प्रथा परंपरांचा संबंध हा मानवाच्या जीवनातून जन्माला येतो. त्या काळाची गरज म्हणून ही प्रथा समोर आली असावी अशी शक्यता मानली जाते, पण हा फक्त एक अंदाज आहे. दुसरी शक्यता अशी देखील सांगण्यात येते की प्रत्येक भौगोलिक क्षेत्रात अनुवंशिक जीन्स तयार होतात. त्या त्या भागामुळे त्या त्या भागातील परिसरातील व्यक्तीला एखाद्या गोष्टीची एलर्जी असू शकते. तिथल्या वातावरणामुळे सर्वच लोकांच्या जीन्स मध्ये असे बदल घडून येतात. बोकडाचं मटण खाण्यामुळे या परिसरातील लोकांच्या अंगावर चट्टे उठतात, त्यामागे देखील असंच कारण असावं, पण ही देखील शक्यताच झाली. याचं ठोस कारण मात्र आम्हाला कुणाकडूनही मिळालं नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे पुणे जिल्ह्यातील काही भाग सोडला तर उर्वरित महाराष्ट्र हा बोकडाचंच मटण खातो. बोकडाच्या मटणाला चवही चांगली येते असं बोललं जातं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बोकडच जास्त कापले जातात. हॉटेल भाग्यश्री ही तुम्ही पाहिलं असेल की आज एवढे बोकड कापले, उद्या एवढे कापणार. आणि दुसरा पण एक हॉटेलवाला तशीच एक स्पर्धा म्हणून म्हणत आहे की मी 110 कापले, तर त्याच्यानंतर तिसरा म्हणतो की 170 कापले वगैरे वगैरे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये बोल्हाई मातेला मानलं जातं आणि बोल्हाई मातेला बोकड चालत नाही. त्यामुळे पुणे जिल्हा सोडून उरलेला महाराष्ट्र 90% हा बोकडाचंच मटण खातो. असं असलं तरी तुम्हाला जे मटण आवडेल ते खा, परंतु पुणे जिल्ह्यातील माझ्या मित्रांना एकच सांगेल की बाबा, ही देवीची प्रथा आहे, ती आपण मानलीच पाहिजे आणि आपण बोकडाचं मटण नाही खाल्लं पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो. आता दसरा संपलेला आहे, त्यामुळे आता मटणाच्या पार्ट्यांना ऊत येईल, त्यामुळे मटणं खावा पण जरा जपून खावा, एवढंच मी सांगू इच्छितो. तर काय वाटते तुम्हाला या सगळ्या माहितीबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.